लोकशाहीच्या चार स्तंभापैकी तीन स्तंभ सध्या खूप डगमगलेत. त्यामध्ये चौथा स्तंभ म्हणून ज्याचा आपण उल्लेख करतो ती मीडिया, तर आता पार देशातल्या लोकांच्या नजरेतून उतरलेली आहे. दुसरीकडे ज्याला आपण विधिमंडळ म्हणतो, जे की लोकशाहीचा प्रमुख स्तंभ आहे, हे विधिमंडळ बहुमताच्या जोरावर लोकभावनेचा अनादर करत आहे किंवा नियमाला आपल्या मर्जीप्रमाणे फिरवत आहे. तर तिसरं कार्यकारी मंडळ हे विधिमंडळाच्या हाताखालचं बाहुलं बनलेलं आहे आणि राजा बोले आणि दल हाले अशी परिस्थिती कार्यकारी मंडळाची झाली आहे. अशा अवस्थेमध्ये न्यायमंडळ आपलं अस्तित्व टिकवून आहे आणि न्यायमंडळानं काल एक महत्वाची टिप्पणी केलेली आहे. त्या टिप्पणीच्या संदर्भात आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहत आहे the Ringan live. Rashtrawadi Congress पक्ष शरद पवार गटाच्या वतीने suprime_court मध्ये एक याचिका दाखल करण्यात आलेली आहे आणि या याचिकेमध्ये म्हटलं आहे की अजित पवार गटाला, आता स्वतः जे अजित पवार जे राष्ट्रवादी माजी वगैरे म्हणतात, त्यांच्या गटाला शरद पवारांचं चित्र, छायाचित्र वापरता येणार नाही, त्यांचं नावही वापरता येणार नाही आणि तशी बंदी न्यायालयाने रितसर अजित पवार गटाला करावी अशी मागणी एका याचिकेद्वारे suprime_court त करण्यात आलेली आहे. ही मागणी suprime_court त गेल्यानंतर suprime_court ने काल त्यावर भाष्य केलेलं आहे आणि नाव आणि त्यांचे छायाचित्र वापरण्यास प्रतिबंध केलेला आहे आणि या आदेशाचं आम्ही पालन करू असं प्रतिज्ञापत्र आपण द्यावं असा आदेशही अजित पवार गटाला दिलेला आहे. परंतु असा आदेश देताना न्यायमूर्तींनी एक तोंडी टिप्पणी केलेली आहे की जी टिप्पणीचा देशभर सध्या चर्चा सुरू झालेली आहे. न्यायमूर्ती आपल्या टिप्पणीमध्ये म्हणतात की शरद पवारासारख्या उत्तुंग राजकीय व्यक्तिमत्व असलेल्या व्यक्तीचं नाव आपण का वापरता असा प्रश्न अजित पवार गटाला केलाय. ज्यांच्यामुळे हे पक्ष घड्याळ हे चिन्ह किंवा ज्यांच्यामुळे घड्याळ हे चिन्ह देशभरामध्ये पोचलं, त्या घड्याळाच्या चिन्हाच्या बाबतीमध्ये न्यायालयाचा निर्णय येईपर्यंत, म्हणजे न्यायालयामध्ये हे सुद्धा प्रकरण पेंडिंग आहे, आपण सर्वांनी हे आपण ऐकलेलं आहे. जसं शिवसेनेचं एक पेंडिंग आहे धनुष्यबाणाच्या संदर्भामधलं आणि शिवसेनेच्या संदर्भामधलं, तसं राष्ट्रवादी काँग्रेसचे पेंडिंग आहे राष्ट्रवादी आणि घड्याळ या चिन्हाच्या संदर्भातलं. तर निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये या दोन्ही राजकीय पक्षांनी म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि शरद पवार गटाने जी याचिका दायर केलेली आहे suprime_court मध्ये, या याचिकेचा निर्णय येईपर्यंत अजित पवार गटाने दुसरं एखादं चिन्ह वापरावं असं तोंडी स्टेटमेंट न्यायालयाने केलेलं आहे, suprime_court ने केलेलं आहे. याचा अर्थ असा आहे की एकीकडे ते स्पष्टपणे सांगतायत की तुम्हाला चिन्ह वापरता येणार नाही, सॉरी तुम्हाला नाव वापरता येणार नाही, फोटो वापरता येणार नाही, हे स्पष्टपणे तसं आदेशात बजावतात आणि तोंडी टिप्पणी करून जातात की तुम्हाला तोपर्यंत तुम्ही एखादं दुसरं चिन्ह वापरा आणि निवडणूक आयोगाच्या विरोधातल्या याचिकेचा निर्णय येईपर्यंत तुम्ही दुसऱ्या चिन्हाचा वापर करा, घड्याळ हे चिन्ह कशाला वापरताय, अशा प्रकारची टिप्पणी suprime_court ने केली. यावरून मित्रांनो भविष्य राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचं काय असेल किंवा शिवसेना eknathshinde गटाचं भवितव्य काय असेल याची कल्पना आपल्याला आलेली असेल. सध्या लोकसभा निवडणूक आहे आणि 1-2 महिने suprime_court चा यावर कसला निर्णय महत्त्वाचा येईल असं वाटत नाही, परंतु मे अखेर किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये अशा पद्धतीचे थक्क करणारे आणि या देशातली लोकशाही सक्षम आहे, या देशातली लोकशाही आम्ही मजबूतीने टिकू असा संदेश संपूर्ण देशाला देणारे निर्णय suprime_court चे येण्याची आता दाट शक्यता निर्माण झालेली आहे. आज एकनाथ शिंदेनी शिवसेना फोडून मीच शिवसेनाचा पक्षप्रमुख असल्याची घोषणा केली असली तरी suprime_court ही गोष्ट मान्य करेल असं या टिप्पणीवरून तर वाटत नाही. आणि suprime_court ने या अगोदरच्याही त्यांच्या बहसमध्ये किंवा टिप्पणीमध्ये वारंवार असं म्हटलेलं आहे की विधिमंडळ पक्षाचं बहुमत म्हणजे पक्ष नाही, मग ते शिवसेनेच्या बाबतीतही म्हटलेलं आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत सुद्धा म्हटलेलं आहे. पक्षही स्वतंत्र आहे, पक्ष हा वेगळा आहे. पक्ष म्हणजे पक्षाचे संस्थापक, पक्ष म्हणजे पक्षाची संस्थापक सदस्यांची कार्यकारिणी, पक्ष म्हणजे पक्षाचे पदाधिकारी, पक्ष म्हणजे पक्षाची संघटना. हा महत्वाचा मुद्दा suprime_court मध्ये चर्चेला पुढे येतोय. त्या पक्षाच्या चिन्हावर निवडून आलेल्या सदस्यांचं संख्याबळ म्हणजे पक्ष नव्हे, हा सर्वात मोठा आता महत्वाचा निर्णय पुढे येतोय. आणि असा निर्णय आला तर शिवसेना ही मूळची जी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची होती त्यांनाच ती भविष्यामध्ये परत मिळेल, किंवा राष्ट्रवादी काँग्रेस ही शरद पवारांची होती ती राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांनाच पुन्हा मिळेल, घड्याळ हे चिन्ह पुन्हा शरद पवारांच्याकडे जाईल, किंवा शिवसेनेचं धनुष्य बाण हे चिन्ह सुद्धा शिवसेनेकडं भविष्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर पुढे जाईल, असा अंदाज किंवा असा तर्क आता देशभरामध्ये केला जातोय. कारण निवडणूक आयोगामध्ये किती अंधाधुंदी असली, विधानसभेचे अध्यक्ष कसाही निर्णय देत असले तरी लोकांची आशा suprime_court वर टिकून आहे आणि suprime_court न्याय करेल. suprime_court एकीकडे न्याय करेल तर दुसरीकडे कायद्याचा असा चुळामुळा करणाऱ्या लोकांना किंवा कायद्याचे चुकीचे अर्थ लावणाऱ्या लोकांना किंवा नियमांची पायमल्ली <coughs> करून आपलंच घोडं पुढं दाटणाऱ्या लोकांना भविष्यामध्ये suprime_court चपराक दिल्याशिवाय जाणार नाही. आणि या चपराककडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. राहुल नार्वेकर साहेबांनी दिलेला जो निर्णय आहे की दोन्ही पक्षाच्या बाबतीमध्ये, त्या पक्षाचा संदर्भातला जो फायनल निर्णय आहे ते suprime_courtातून येणार आहे. आणि हा निर्णय काही राहुल नार्वेकरांच्या बाजूला येईल किंवा सभापतींच्या बाजूने येईल असं वाटत नाही. हा निर्णय निश्चितपणानं एकनाथ शिंदेच्या विरोधात उद्धव ठाकरे यांच्या बाजूने, अजित पवारांच्या विरोधात शरद पवारांच्या बाजूने भविष्यात येईल असं न्यायालयाच्या एकूण भाष्यावरून, त्यांच्या टिप्पणीवरून असं वाटतं आहे. आणि असं घडलं समजा, शेवटी न्यायालयाच्या निर्णयावर आज भाष्य करणं हे योग्य नाही, तरी सुद्धा एक अंदाज राजकारणामध्ये, सार्वजनिक जीवनामध्ये एखाद्या गोष्टीवरून, शीतावरून भाताची परीक्षा असं आपण म्हणत असतो, त्या पद्धतीचा एक अंदाज सध्या देशभरामध्ये वर्तवला जातोय किंवा त्याची चर्चा सुरू आहे. पण यदा कदाचित असं घडलं की राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा शरद पवाराला दिली, घड्याळ हे चिन्ह पुन्हा शरद पवारांच्याकडे गेलं किंवा शिवसेना पुन्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे गेली आणि धनुष्य जर पुन्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे गेला तर एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचं भविष्यामध्ये काय होणार आहे? यांच्यासमोर दोनच मार्ग शिल्लक राहतात. एक तर यांनी आपापल्या पक्षामध्ये परत जाणे, आपल्या पक्षाच्या नेत्याला काय क्षमा मागतील किंवा काय चर्चा करून आपल्या आपल्या पक्षामध्ये पुन्हा विलीन होणे किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये जाणे, एवढाच मार्ग यांच्यासाठी उरला आहे. कारण हे दोन्ही नेते स्वतंत्रपणे पक्ष स्थापन करून त्याचं अस्तित्व निर्माण करू शकत नाही. एकनाथ शिंदेही करू शकत नाहीत आणि अजित पवार हेही करू शकत नाहीत. दोघेही स्वतःला फार कार्यक्षम म्हणून घेत असले तरी, दोघेही स्वतःला महाराष्ट्राचं भाग्य विधाते म्हणून घेत असले तरी लोकांच्या मध्ये यांची पसंती 5% आत आज तारखेला आहे. आणि ही पसंती जेव्हा यांच्या दोघांच्याकडे पक्ष आणि चिन्ह जाईल तेव्हा ही पसंती 1% ते 1.5% येईल. तेव्हा ही दोन्ही मंडळी भविष्यामध्ये आपली पार्टी, आपला पक्ष कसा उभा करतील असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. सध्या निवडणूक सुरू आहे लोकसभेची. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या दोन्ही पक्षाचं परफॉर्मन्स काय असेल तेही आपण सगळेजण बघणार आहोत. परंतु मला एक असं वाटतं की अजित पवारांना जे काही 3-4 जागा मिळतात त्या 3-4 जागा घड्याळ या चिन्हावर लढवण्याची ही शेवटची संधी असावी किंवा एकनाथ शिंदे यांच्या वाट्याला काही 9-10 जागा मिळतात लोकसभेच्या, त्या 9-10 जागा धनुष्यबाण या चिन्हावर लढवण्याची ही शेवटची संधी त्यांना असावी. उद्याची विधानसभा मात्र या दोघांनाही धनुष्यबाण आणि घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढवता येणार नाही असं दिसतं आहे. एकूणच हा निर्णय suprime_court चा आहे आणि suprime_court ने अशा पद्धतीचा निर्णय दिला तर यावर करण्यात आलेलं हे महत्त्वाचं भाष्य आहे. पण suprime_court ज्या अर्थी अजित पवार गटाला म्हणतं की न्यायालयाचा निर्णय येईपर्यंत, म्हणजे निवडणूक आयोगाच्या विरोधातला निर्णय येईपर्यंत आपण एखादं दुसरं चिन्ह वापरा, यावरून suprime_court च्या मनामध्ये या संपूर्ण प्रकरणाकडे बघण्याचा काय दृष्टिकोन असावा किंवा suprime_court च्याही लक्षात ही गोष्ट आली आहे का की अत्यंत चुकीच्या पद्धतीने निवडणूक आयोगानं आणि अत्यंत चुकीच्या पद्धतीनं महाराष्ट्र विधानसभेच्या सभापतीने निर्णय केलेले आहेत, ही गोष्ट suprime_court च्या लक्षात आली असली पाहिजे आणि त्यावरूनच त्यांनी अशा पद्धतीचं स्टेटमेंट केलेलं असावं. एक गोष्ट निश्चित आहे की या 2 महिन्याच्या नंतर अजित पवार गटाचं आणि eknathshinde गटाचं काय म्हणतो त्याला की त्यांचे राजकीय दिवस फिरणार आहेत आणि त्यांचे जर राजकीय दिवस फिरले तर या दोन्ही नेत्यांना भारतीय जनता पार्टी अजिबात जवळ घेण्याची परिस्थिती भविष्यामध्ये दिसणार नाही. कारण जिंकणाऱ्या घोड्यावर पैसे लावणारी भारतीय जनता पार्टी आहे, हारणाऱ्या घोड्यावर भारतीय जनता पार्टी कधीच पैसे लावत नाही. ही गोष्ट या दोघांनी आजच लक्षात ठेवावी. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.